तर पुन्हा एकदा समृद्धी महामार्ग अपघात झाला, 12 जणांचा मृत्यू झाला. मागे देखील अनेक अपघात झाले, मात्र अजून देखील त्याबाबत दक्षता दिसून येत नाही.
म्हणजे दक्षता काय घेणार? <clears throat> मुळात हा संपूर्ण महामार्ग हा चुकीच्या पद्धतीने निर्माण केलेला आहे. हा निर्माण करताना जनतेच्या सुरक्षापेक्षा ठेकेदारांचं हित, त्यातून कोट्यावधीचा मलिदा, या पलीकडे या समृद्धी महामार्गाकडे पाहिलं नाही. समृद्धी महामार्ग बनवत असताना अनेक शेतकरी, लहान उद्योजक यांचं हित पाहिलं नाही, जमिनी ओरबाडून घेतल्या. त्या रस्त्यावरचे अनेक लहान लहान उद्योग, फळबागा उद्ध्वस्त करण्यात आला, त्यांचे शाप आहे ते. हे सबुरीने घेता आलं असतं.
समृद्धी महामार्गावर किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर जो दुर्दैवी अपघात झाला, अतिशय दुःखद घटना घडली आणि त्या अपघातावर नेहमीप्रमाणे घाणेरडं राजकारण करण्याचं काम या संजय राजाराम राऊतने आज सकाळपासून सुरू केलं आहे. आपण राज्य सरकार म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि आता अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून सरकार म्हणून राज्यामध्ये विकास व्हावा, विकासाचे दालने उघडावे या स्तुत्य हेतूने तो महामार्ग बनवलेला आहे. विकासाचा मार्ग स्वीकारत असताना कोणाचीही इच्छा नसते की ज्या राज्याच्या जनतेसाठी आम्ही हा महामार्ग बनवतोय त्यांच्यावर असं दुःखाचं डोंगर कोसळ, असं कोणाचीच इच्छा नसते. पण तरीही जसं काय हा महामार्ग एक फार मोठा शाप आहे. मी अगोदरही म्हटलेलं, ज्या महामार्गाचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाव आहे त्या महामार्गाला शाप म्हणणं हे संजय राजाराम राऊत सरकार नालायकच करू शकतो. पण आमचं सरकार त्या महामार्गावर कमीतला कमी अपघात कसे व्हावे यासाठी पूर्ण प्रयत्नशील आहे. मला वाटतं काही आठवड्या अगोदर त्या महामार्गावर एअर ॲम्ब्युलन्सची सोय कशी व्हावी यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्र्यांबरोबर बैठक घेतली. पण तो महामार्ग बनत असताना जेव्हा ह्यांचा मालक मुख्यमंत्री होता तेव्हा त्या महामार्गातून आमचा हिस्सा काय, ही ब्लॅकमेलिंग कोण करत होतं, याची पूर्ण माहिती एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. कधी त्यांनी चुकून तोंड उघडलं तर तुझा मालक मातोश्रीच्या बाहेर येऊ शकणार नाही. आणि तू जसा महामार्गावर छोटीशी टाचणी पडली, अपघात झाला तर लगेच आमच्या सरकारवर जबाबदारी देतोस किंवा जबाबदार ठरवतोस, जसं काय आम्ही तो महामार्ग त्याच्यासाठीच बनवलाय. मग कोस्टल हायवे जो काय मुंबईमध्ये बनतोय, जो तुझ्या मालकाचा फार मोठा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सगळीकडे नाचवताय, मग उद्या त्या कोस्टल हायवेवर काही अपघात झाला तर त्याच्या जबाबदार उद्धव ठाकरेला आम्ही धरायचं का? सांगायचं का हा मृत्यू मार्ग ह्या उद्धव ठाकरेमुळेच आहे? म्हणून कुठल्याही अशा चुकीच्या घटनेवर, दुर्दैवी घटनेवर कोणीही राजकारण करू नये असे मताचे आम्ही आहोत.